Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने तसेच पौष्टिक अशा ज्वारीच्या धिरड्यांची रेसिपी. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट बनणारी रेसिपी आहे, त्यामुळे रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. ज्वारीचं धिरडं बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. पोह्यांना धुवायचं वगैरे नाही आहे, जसे पोहे आहेत तसेच घ्यायचे आहेत. आता या पोह्यांमध्ये इथे मी काही इंग्रेडियंट्स ॲड केले. तर एक चमचा इथे मी जिरं टाकून घेतलं, त्याचबरोबर चार हिरव्या मिरच्या आणि चार लसणाच्या पाकळ्यांना बारीक कट करून घेतलं आणि ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलं. आता ह्या सर्व जिन्नसला एकदा मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि ह्याची एक बारीक पावडर तयार करून घेतली. तर पोह्यांना अजिबात धुवायचं नाही आहे, इथे ड्राय पोहेच वापरायचे आहेत. तर आता हे जे मिश्रण आहे ते एका मिक्सिंग बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. मिक्सिंग बाउलमध्ये हे मिश्रण टाकून घेतल्यानंतर मी आता यामध्ये एक कप ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला ज्वारीचं पिठामध्ये जर का तुम्ही तांदूळ मिक्स करून टाकत असाल तसं वापरलं तरीही चालेल. जर का तुम्हाला क्रिस्पीनेस हवा असेल तर दोन चमचे तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले, पाव छोटा चमचा हळद टाकून घेतलं, एक चमचा भरून इथे मी घरचा साठवणीचा मसाला टाकून घेतला, एक चमचा धने पावडर टाकून घेतलं आणि व्यवस्थितपणे ह्याच्यामध्ये पाणी टाकलं एक कप. ज्या कपने मी ज्वारीचे पीठ घेतले होते त्याच कपने पाणी टाकून घेतलं आणि हळुवारपणे या मिश्रणामध्ये त्याला मिक्स करत गेली. पुन्हा एक कप पाणी टाकून घेतलं आणि पुन्हा मी ह्या मिश्रणाला मिक्स करत गेली. तर इथे मला एकदम लिक्विड फॉर्ममध्ये हे मिश्रण तयार करायचं होतं. तर एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी इथे मला अडीच वाटी पाणी लागलेलं आहे. म्हणजे एक कप जर का ज्वारीचं पीठ घेत आहात तर त्याच्यानुसार अडीच कप इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर हे जे मिश्रण आहे ते एकदम व्यवस्थितपणे रेडी झालेलं आहे. एकदम जसं मला हवं होतं त्या लिक्विड फॉर्ममध्ये हे रेडी झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये काही इंग्रेडियंट्स ॲड केले. तर सर्वात आधी इथे मी दोन चमचे किसून घेतलेली गाजर टाकून घेतले आणि त्याचबरोबर एक मूठ मेथी बारीक चिरून ती सुद्धा टाकून घेतली. मेथी इथं ऑप्शनल आहे, ॲड करायची असेल तर करू शकता. एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा इथे मी छोट्या आकाराचा घेतला होता. आता तुम्हाला जर का आणखीन काही भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. मी एवढ्याच भाज्या ॲड केल्या होत्या. आता मी व्यवस्थितपणे ह्या मिश्रणाला एकदा मिक्स करून घेतो. बॅटर इथे व्यवस्थित रेडी आहे. आता मी तवा साईडला तापायला ठेवला होता. आता तव्यावरती हे जे मिश्रण आहे ना ते मी इथे थोडंसं डोशाच्या आकारामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता मी ते नॉनस्टिक पॅन यूज केला होता, त्यामुळे आधी मी तेल लावलं नव्हतं. जर का तुम्ही नॉनस्टिक पॅन यूज नसेल करत तर आधी थोडंसं तेल लावून घ्या, मग त्याच्यावरती हे धिरडं थोडंसं सोडून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला पसरवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर साईडला मी थोडंसं तूप सोडून घेतलं आणि पाच मिनिटं हे धिरडे एका साईडने व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्यामध्ये ठेवली.
आता वरतीसुद्धा मी थोडंसं इथे तूप लावून घेतलं. त्यानंतर ज्या धिरड्याची बाजू आहे ती मी टर्न करून घेतली. तर तुम्ही बघू शकता ह्याला किती सुरेख असा गोल्डन कलर आलेला आहे. तर दुसरी बाजूसुद्धा मी मीडियम टू हाय फ्लेमवरती पाच मिनिटं चांगली शेकवून घेतली आहे. तर अशा प्रकारे हे ज्वारीचं धिरडं इथे रेडी झालेलं आहे. तर हे ज्वारीचं धिरडं तुम्ही दह्यासोबत किंवा हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता. मी इथे टोमॅटो केचपसोबत सर्व केलं, खाण्यासाठी एकदम उत्तमच बनलं होतं. मी माझ्या पद्धतीने जर का धिरड्याची रेसिपी घरात ट्राय करून बघितली आणि तुम्हाला ती रेसिपी आवडली तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.